दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकात ग्रामीण भागामध्ये नागरिक पाण्याच्या भीषण समस्येने ग्रासले आहेत. हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना आपला जीव धोक्यात घालावा लागत आहे. त्यातच बागलाण तालुक्यात देखील पाड्यांवर पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे हाल होत आहेत. बागलाण तालुक्यातील पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेल्या मानूर गावातील बारा पाड्यांपैकी तीन पाड्यांवर पिण्याच्या पाण्याचे हाल होत असून वृंदावनपाडा, जामुनपाडा, उडीपाडा या गावात पिण्याच्या पाण्यांमध्ये जीवजंतू असून अशुद्ध पाणी ग्रामस्थ पित असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलंय. भारत स्वातंत्र्य होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी खेड्यापाड्यातील लोकांचे जीवनमान सुखसमाधानाने परिपूर्ण झाले नाही. या पाड्यांमध्ये फक्त नळ कनेक्शन नावाला आहेत, पण अजून एकही नळाला पाणी आले नाही. उन्हाळ्यात पाणी भरायला महिलांना दोन किलोमीटर अंतरावर जावे लागते. एवढे अंतर कापून सुद्धा पाण्याचे त्या ठिकाणी नंबर लावावे लागतात. म्हणजेच घरातील एक सदस्य दिवसभर पाणी वाहण्यासाठी राहतो, अशी बिकट परिस्थिती आहे. दरम्यान गावच्या लोकांचे आरोग्य धोक्यात आले असून हे अशुद्ध पाणी पिऊन ग्रामस्थांना दवाखाना करणे सुद्धा महाग झाले आहे. ही वास्तव्य परिस्थिती प्रशासनाने समजून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून ग्रामस्थांना या बिकट परिस्थितीतून बाहेर काढावे अशी विनंती ग्रामस्थ करीत आहेत. त्यामुळे आता तरी ग्रामस्थांची ही पिण्याच्या पाण्याची समस्या मिटेल का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, सटाणा, बागलाण.